आहे. खरं तर आज जेव्हा राजभवनामध्ये हा मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडत होता तेव्हा अनेकांना उत्सुकता होती की केवळ छगन भुजबळांचाच शपथविधी होतोय की त्यांच्यासोबत आणखीन कुणी शपथ घेतायत, कारण महाराष्ट्रातला गेल्या काही वर्षांचा राजकीय इतिहास बघितला तर एखादं नवीन सरप्राईज मिळतंय का याची पण उत्सुकता होती. पण शेवटी केवळ छगन भुजबळ यांचाच शपथविधी जो आहे तो पार पडला. 15 डिसेंबर 2024ला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. त्यावेळी जवळपास 33 कॅबिनेट मंत्र्यांनी शपथ घेतलेली होती आणि त्यानंतर अवघ्या 3-4 महिन्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा जो परिणाम होता त्याच्यामुळं धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलं आणि मार्च महिन्यामध्ये ज्यावेळी महाराष्ट्राचं अधिवेशन भरत होतं त्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला. साहजिक आहे की हा राजीनामा झाल्यानंतर हे मंत्रिमंडळातलं रिक्त पद नेमकं कुणाच्या वाट्याला जातं याची उत्सुकता होती आणि जी चर्चा होती त्यानुसार छगन भुजबळ हेच धनंजय मुंडे यांच्या जागेवरती आता परत मंत्री म्हणून आलेले आहेत. खरं तर पक्ष फोडण्याचा अनुभव आहे, भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, ईडी चौकशी झालेली आहे. एवढंच काय, ईडीच्या चौकशीनंतर ते तुरुंगामध्ये सुद्धा जाऊन आलेले आहेत. इतकं सगळं क्वालिफिकेशन बघितल्यानंतर आणि इतका सगळा ज्येष्ठतेचा अनुभव असल्यानंतर खरं तर छगन भुजबळ हे सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणामध्ये मंत्रिमंडळाच्या बाहेर आहेत हीच मुळामध्ये आश्चर्याची गोष्ट होती. पण ती आता उणीव भरून निघालेली आहे, कारण पुन्हा एकदा छगन भुजबळ हे 77व्या वर्षी मंत्रिपदावरती विराजमान होतील आणि फडणवीसांचं जे सध्याचं मंत्रिमंडळ आहे त्याच्यातले सर्वात ज्येष्ठ मंत्री बनण्याचा मानसुद्धा छगन भुजबळांना मिळणार आहे. आत्तापर्यंत 74 वर्षांचे गणेश नाईक हे या मंत्रिमंडळातले सर्वात ज्येष्ठ मंत्री होते, पण 77व्या वर्षी छगन भुजबळांचं पुनरागमन जे आहे ते झालेलं आहे. डिसेंबर ते मे गेल्या 6-7 महिन्यामध्ये असं काय घडलं की छगन भुजबळांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घ्यावं लागलं? भुजबळांच्या शिवाय पर्याय नाहीये असं का नेमकं वाटलं? आणि भुजबळांचा जेव्हा पत्ता कट झालेला होता, मंत्रिमंडळातून जेव्हा ते बाहेर होते तेव्हा ते अजित पवारांच्यामुळं किंवा त्यांच्या पक्षानं घेतलेल्या निर्णयामुळं बाहेर आहेत असं म्हटलं जात होतं. आता जेव्हा ते परत आलेले आहेत तेव्हा मात्र छगन भुजबळांची ही परत एंट्री, पुनरागमन जे आहे ते देवेंद्र फडणवीसांच्यामुळं झालेलं आहे का, अशी सुद्धा एक चर्चा जी आहे ती रंगलेली आहे. त्याच्या पाठीमागं नेमकं काय आहे कारण ज्यावेळी पत्ता कट झाला त्याच्यानंतर छगन भुजबळांची नाराजी जी आहे ती पक्षाच्या नेतृत्वाच्या विरोधात उघडपणे दिसत होती. जेव्हा माध्यमं त्यांना प्रश्न विचारत होती की वरिष्ठांनी हा निर्णय घेतलाय, त्याच्यानंतर छगन भुजबळांचं थेट प्रश्न असा असायचा की कोण वरिष्ठ? साहजिक आहे की या पक्षामध्ये जेव्हा प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे अजित पवारांच्या भोवती निर्णय घेत आहेत तेव्हा त्यांच्यापेक्षा माझी कारकीर्द जी आहे ती जास्त आहे हेच सांगण्याचा कुठंतरी छगन भुजबळांचा त्याच्यातून प्रयत्न होता. आणि छगन भुजबळ हे महाराष्ट्राच्या OBC ज्या चळवळी आहेत त्याच्यामधलं एक नाव आहे. साहजिक आहे की ज्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आता होणार आहे त्या पार्श्वभूमीवरती छगन भुजबळांचं पुन्हा मंत्रिमंडळामध्ये असणं हे आवश्यक वाटलं का, त्या दृष्टीनं पण ही निवड झालेली आहे का, याची पण चर्चा सुरू आहे. पण या निमित्तानं सगळ्यात गमतीशीर चित्र काय आहे माहिती आहे? म्हणजे आज खरं तर किरीट सोमय्या कुठे आहेत हे शोधायला पाहिजे होतं की त्यांची रिॲक्शन काय आहे. ज्यावेळी भाजपचं प्रचंड बहुमताचं सरकार बनलेलं आहे, भाजपला मित्रपक्षांच्या टेकूची गरज नाहीये, मित्रपक्षांचं कुठलं म्हणणं ऐकण्याची गरज नाहीये, त्यांच्या टर्म्सवरती सरकार चालवण्याची गरज नाहीये, अशा वेळी सुद्धा छगन भुजबळांना ते बाहेर ठेवू शकत नाहीत. ज्या छगन भुजबळांच्या वरती किरीट सोमय्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि त्या आरोपांच्या खाली छगन भुजबळांना जवळपास 1.5-2 वर्ष जेलमध्ये जावं लागलेलं होतं. म्हणजे इतकं प्रचंड बहुमत आहे तरीसुद्धा भुजबळ मंत्रिमंडळामध्ये पाहिजेत आणि ते आलेले आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती एक फोटो खूप व्हायरल झालेला होता ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला जी नेत्यांची रांग दिसतीये त्याच्यामध्ये सगळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते बसलेले आहेत, ज्याच्यामध्ये राणेंपासून ते अशोक चव्हाण, अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ असे नेते दिसत होते. त्याच्यामध्ये भाजपचा कुठलाही नेता दिसत नव्हता. त्यामुळं सरकार जरी भाजपचं आलेलं असलं तरी ते भाजपच्या लोकांना न्याय देतंय का, की त्याच्याऐवजी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्याच नेत्यांना पुन्हा एकदा सत्तेत बसवत आहे, हा प्रश्न त्यानिमित्तानं चर्चेला जात होता. आणि म्हणून असं नेमकं काय आहे, अशी काय मजबुरी आहे की छगन भुजबळांना या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा घ्यावंच लागलं? ज्यावेळी मंत्रिमंडळाचा विस्तार म्हणजे मंत्रिमंडळाचा शपथविधी झालेला होता महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर 15 डिसेंबरला तो शपथविधी झाला, त्यावेळी 33 कॅबिनेट मंत्र्यांनी आणि 6 राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली, ज्याच्यामध्ये भाजपचे 19, एकनाथ शिंदेंचे 11 आणि अजित पवारांच्या 9 मंत्र्यांनी शपथविधी घेतलेला होता.
ज्या मंत्रिमंडळामध्ये लोकांना त्यावेळी वगळलं आणि ज्यांच्या नावांची चर्चा झाली त्याच्यामध्ये कुठली नावं होती? भाजपकडून सुधीर मुनगंटीवार, राष्ट्रवादीकडनं छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, विजयकुमार गावित भाजपचे, अब्दुल सत्तार शिवसेना आणि भाजपकडनं रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाणांचं कारण अर्थात वेगळं होतं, त्यांना भाजपनं नंतर कार्याध्यक्ष केलेलं आहे. पण सुधीर मुनगंटीवारांना वगळलं, त्यांना भाजपनं परत घेतलेलं नाहीये, पण छगन भुजबळांना वगळलं, त्यांना मात्र परत घेण्यात आलेलं आहे. आणि आज राजभवनामध्ये अतिशय दिमाखात केवळ भुजबळांचा शपथविधी पार पडला. म्हणजे केवळ एकट्या भुजबळांच्यासाठी राजभवनावरती हा सगळा समारोप तयार करणं, त्यांच्यासाठी लाल पायघड्या घालून त्यांना मंत्रिमंडळामध्ये परत आणणं हे सुद्धा एका अर्थानं फार प्रतिकात्मक चित्र आहे. काल जेव्हा संध्याकाळी अचानकपणे चर्चा सुरू झालेली होती की शपथविधी होणार आहे, त्यावेळी अनेकांना उत्सुकता होती की हा केवळ भुजबळांचा शपथविधी होणार आहे का, की इतर काही लोकांना याच्यामध्ये स्थान मिळेल. अर्थात संख्येच्या दृष्टीनं बघितलं तर बऱ्यापैकी कोटा जो आहे तो फडणवीसांनी पूर्ण केलेला आहे, पण तरीसुद्धा काही जागा ज्या आहेत त्या जरूर ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळं इतर काही लोकांच्या नावाची चर्चा होती, ज्याच्यामध्ये अगदी चर्चांना काय म्हणजे जयंत पाटलांपासून ते रोहित पवारांच्यापर्यंत अनेकांच्या नावांची चर्चा होत होती की ते आता परत येतील का, राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा वगैरे असं बरंच काही काही झालेलं होतं, पण ते झालं नाही आणि केवळ छगन भुजबळांचा शपथविधी झाला. खरं तर आज बातमी ही पण आहे की केवळ छगन भुजबळांचा शपथविधी झाला, बाकीच्या ज्या चर्चा होत्या त्या चर्चांना सुद्धा पूर्णविराम जो आहे तो मिळालेला आहे. आता आपल्या या लाईव्हचं जे टायटल आहे त्याच्यामध्ये आपण असं म्हटलंय की भुजबळांच्या परत येण्यामध्ये तीन लोकांसाठी संदेश दडलेला आहे आणि ते तीन लोक कोण आहेत? एकतर अजित पवार, ज्या अजित पवारांचे आणि छगन भुजबळांचे संबंध राष्ट्रवादीच्या स्थापनेपासूनच काही फारसे मधुर नव्हते. भुजबळांच्या ज्येष्ठतेचा सन्मान अजित पवार वेळोवेळी करत आलेले आहेत, पण तरी सुद्धा एक कम्फर्ट लेवल जो असतो पक्षामध्ये तो काही अजित पवार आणि छगन भुजबळांच्या मध्ये कधीही नव्हता. आणि आता म्हणजे खरं तर गंमत ही पण आहे की ज्या धनंजय मुंडे यांच्यासोबत अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचंही चांगलं जमत होतं, ते धनंजय मुंडे आज मंत्रिमंडळाच्या बाहेर आहेत. संतोष देशमुख प्रकरणामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, वाल्मिक कराडचे अनेक बेकायदेशीर धंदे उघडकीस आले, त्यामुळं नैतिकदृष्ट्या त्यांना तो राजीनामा देणं आवश्यक होतं आणि तो त्यांचा राजीनामा त्या पद्धतीनं झाला. धनंजय मुंडे आऊट झाले आणि तुलनेनं ज्या भुजबळांच्या सोबत कधी काळी देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा फारसे संबंध नीट नव्हते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 2014 ते 19 या काळामध्ये छगन भुजबळांना जेलमध्ये जावं लागलेलं होतं. म्हणजे त्यावेळी म्हणजे विरोधात असताना फडणवीसांनी गोष्टी तर भरपूर केलेल्या होत्या, 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा वगैरे वगैरे. पण जेव्हा जेलमध्ये टाकायची वेळ आली तेव्हा भुजबळ जेलमध्ये गेलेले होते. अजित पवार तटकरेंना तेव्हा धक्का लागलेला नव्हता, ही पण गोष्ट याच्यामध्ये महत्त्वाची आहे. तर आता जेव्हा मंत्रिमंडळातला हा पत्ता कट झाला त्याच्यानंतर एक दिसलेलं होतं की छगन भुजबळ हे देवेंद्र फडणवीसांच्या गाठीभेटी ज्या आहेत त्या खूप सातत्यानं घेत होते. म्हणजे राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाची जी आठवड्याची बैठक असायची त्या बैठकीला छगन भुजबळ गैरहजर राहायचे, पण फडणवीसांच्या भेटीसाठी मात्र सातत्यानं जात होते सह्याद्रीवरती. त्यामुळं याच्या पाठीमागे नेमकं काय दडलेलं आहे? आणि जर तुम्ही लोकसभा निवडणुकीचा इतिहास आठवला आत्ताच्या, तर त्यावेळी सुद्धा खूप चर्चा होती की छगन भुजबळ हे नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढतील. छगन भुजबळांनी एक जाहीर प्रतिक्रिया जी दिली होती त्याच्यामध्ये सुद्धा हे म्हटलेलं होतं की नाशिकमधून मी लोकसभा लढावी अशी अनेकांची इच्छा होती, गृहमंत्री अमित शहा यांची ती इच्छा होती असं त्यांनी स्वतः म्हटलेलं होतं. पण ते त्यावेळी लढले नाहीत. त्यांची स्वतःची पण लोकसभा लढण्यापेक्षा विधानसभेला उतरण्याची जास्त इच्छा होती आणि तसे मग ते विधानसभेत लढले, पण त्यांचा पत्ता जो आहे तो कट झाला. आणि त्यावेळी खूप चर्चा होती की भुजबळांना नेमकं का वगळलं. भुजबळांना वगळण्यापाठीमागं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आहे का? कारण जरांगे त्यांच्या संपूर्ण मराठा आंदोलनामध्ये सातत्यानं ज्या व्यक्तीच्या विरोधात थेटपणे बोलत होते, नाव घेऊन बोलत होते, उघड उघड धमक्या देत होते, अशा पद्धतीची एक जुगलबंदी भुजबळ आणि जरांगे पाटलांमध्ये रंगलेली होती. त्यामुळं फडणवीस सत्तेत आलेले आहेत. अचानकपणे जर त्यांनी भुजबळांना पण मंत्रिमंडळामध्ये घेतलं असतं तर कदाचित मनोज जरांगे पाटील यांचा जो मराठा असंतोष आहे त्यांच्या पाठीमागं उभा असलेला त्याला कुठंतरी डिवसल्यासारखं झालं असतं. पण कदाचित आता गेल्या काही दिवसामध्ये संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर ज्या पद्धतीनं एकतर सातत्यानं सूरज धस जे आहेत ते बोलत राहिले, मराठा आरक्षणाच्या आंदोलनातली हवा काढण्यासाठी थोडासा वेळ जो आहे किंवा जरांगे पाटलांच्या आंदोलनातली हवा काढण्यासाठी जो वेळ हवा होता तो फडणवीसांना मिळाला, तो त्यांनी घेतला आणि त्याच्यानंतर मग योग्य वेळ निवडून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये परत आणलेलं आहे. आपल्याला खरं तर असं म्हणावं लागतंय की फडणवीसांनी परत आणलं, कारण अजित पवारांच्या आणि त्यांचे संबंध बघता अजित पवारांच्या पक्षाची किती इच्छा होती की त्यांनीच परत यावं हा एक वेगळा भाग आहे. कारण प्रफुल्ल पटेल, तटकरे या लोकांनी जो पत्ता कट केलेला होता भुजबळांचा असं म्हटलं जात होतं, ज्याच्यावरती भुजबळांची सुद्धा जाहीर नाराजी दिसत होती, त्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय जो आहे तो जास्तपणे फडणवीसांनी घेतल्याचं दिसतंय आणि त्यामुळं एक पहिला संदेश तर हा आहे, तो आहे अजित पवारांच्या पक्षाला की तुमचा पक्ष तो कसा चालवायचा, कुणाला बाहेर ठेवायचं, कुणाला आतमध्ये घ्यायचं मंत्रिमंडळामध्ये, हे तुमच्यापेक्षा जास्त फडणवीस आणि भाजप ठरवतंय. हा याच्यातला पहिला प्रश्न. ज्यावेळी भाजपला सोयीचं वाटलं त्यावेळी भुजबळांची रिएंट्री झालेली आहे, ही गोष्ट नाकारता येणार नाही. आणि जर धनंजय मुंडे यांचं राजीनामा जो आहे तो संतोष देशमुख प्रकरणामुळे झाला नसता तर कदाचित छगन भुजबळांना ही संधी मिळाली असती का, हा सुद्धा याच्यातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जरांगे पाटलांसाठी सुद्धा संदेश आहे, कारण जरांगेंनी जाहीरपणे सांगून सुद्धा, इतकी उघड उघड आव्हानं देऊन सुद्धा छगन भुजबळ हे परत आलेले आहेत आणि ते देखील 77व्या वर्षी, 77 वय झालेलं आहे. ज्यावेळी पत्ता कट झाला त्यावेळी भुजबळांच्या बद्दल अशीही चर्चा होती की कदाचित त्यांना राज्यपाल बनवलं जाईल, त्यांना खासदार म्हणून राज्यसभेवर पाठवलं जाईल, पण यापैकी कुठलीही गोष्ट घडली नाही आणि पुन्हा छगन भुजबळ हे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आलेले आहेत. आत्ता जे टायमिंग आहे की ज्या टायमिंगला हा त्यांचा पुन्हा प्रवेश झालेला आहे त्या पार्श्वभूमीवरती काय दिसतं आहे, एकतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढच्या 4-5 महिन्यामध्ये होतील. सुप्रीम कोर्टानं तसा निकाल दिलेला आहे. जरी 4 महिने सांगितलं असलं तरी तंतोतंत 4 महिन्यात निवडणुका होणार नाहीत, त्याच्यासाठी जो अधिकचा वेळ लागेल तो निवडणूक आयोग मागून घेईल आणि या वर्षभराच्या अखेरीपर्यंत या निवडणुका होतील. त्या पार्श्वभूमीवरती ओबीसी नॅरेटिव्ह जे आहे ते आपल्या बाजूने ठेवण्यासाठी कदाचित भुजबळांची मंत्रिमंडळामध्ये गरज वाटली असावी. दुसरी एक गोष्ट की भुजबळ बाहेर जेव्हा होते मंत्रिमंडळाच्या तेव्हा पक्षाच्या विरोधात सातत्यानं बोलत होते, जाहीर विधानं करत होते आणि त्यामुळं त्यांना बाहेर ठेवण्यापेक्षा त्यांना आतमध्ये घेऊन त्यांचा आवाज शांत करणं हे सुद्धा अजित पवारांसाठी जास्त तसं तुलनात्मकदृष्ट्या फायद्याचं होतं आणि त्यामुळे सुद्धा हा निर्णय जो आहे तो झाला असेल. आता धनंजय मुंडे यांची जागा रिक्त झालेलीच होती संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर, त्यामुळं ही पण चर्चा होती की मुंडे गेलेत म्हटल्यानंतर दुसरा एक ओबीसी फेसच घेतला जाईल. मुंडेंना वगळल्यामुळं आधीच ओबीसी समाजाच्या नेतृत्वावरती खरं तर ती चर्चा नाही व्हायला पाहिजे, पण तशा पद्धतीची चर्चा होत होती की ओबीसींचं नेतृत्व जे आहे ते डावललं जात आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती मग त्याची रिप्लेसमेंट करण्यासाठी पुन्हा एकदा भुजबळांचाच चेहरा जो आहे तो निवडला गेला असावा. आता भुजबळांना पुन्हा कुठलं खातं मिळणार, पुन्हा अन्न आणि नागरी पुरवठा खातं मिळणार का? हेच खातं खरं तर त्यांच्याकडं होतं जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते आणि अजित पवारांचा पक्ष जो आहे तो नंतर सहभागी झालेला होता तेव्हा. त्यामुळं अन्न आणि नागरी पुरवठा हे काही तसं फार हाय प्रोफाईल असं खातं नाही आहे, केवळ मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला आहे एवढाच तो काय फायदा जो आहे तो या निमित्तानं भुजबळांना मिळणार आहे. पण एक दिसतं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपच्या त्या राजकारणाचं काय झालं की जे राजकारण भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे असं सांगत होते, जे राजकारण काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात आहे असं सांगत होते, जे राजकारण राज्यामध्ये सिंचन घोटाळ्यापासून महाराष्ट्र सदन घोटाळ्यापर्यंत अनेक घोटाळ्यांची नावं घेत सत्तेवरती आलेले होते हे, पण आता त्यांची मजबुरी अशी झालेली आहे की त्यांना सुद्धा छगन भुजबळांना मांडीला मांडी लावून आपल्या मंत्रिमंडळामध्ये बसवावं लागतंय. आणि पुन्हा पुन्हा मी तोच विषय म्हणतोय की बघा, एकतर भुजबळांचं वय जे आहे 77 आहे, त्यामुळं या वयामध्ये त्यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घ्यावं याची काही इतकी प्राथमिकता तशी नव्हती, म्हणजे वयाचं कारण देऊन सुद्धा त्यांना बाजूला ठेवता आलं असतं, पण ते केलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं पुनर्वसन दुसऱ्या कुठल्या गोष्टीतनं करता आलं असतं, पण ते सुद्धा झालेलं नाहीये. आणि तिसरी गोष्ट ही आहे की भुजबळांना पर्याय नाहीये हे जे चित्र गेलेलं आहे, कारण हे भुजबळ इतक्या जाहीरपणे आपली नाराजी व्यक्त करत होते, फडणवीसांना सातत्यानं भेटत होते, भाजपची इच्छा होती की लोकसभा छगन भुजबळांनी लढावी, म्हणजे एक प्रकारे ते होते दुसऱ्या पक्षामध्ये, पण त्यांचा वापर जो आहे किंवा त्यांची उपयुक्तता ही भाजपला अधिक वाटत होती. म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये ज्यावेळी भुजबळ इतक्या जाहीरपणे बोलत होते तेव्हा सगळ्यांना हा प्रश्न देखील पडलेला होता की सरकार तर एकच आहे, त्याच सरकारमध्ये भुजबळ आहेत, मग भुजबळ इतक्या आक्रमकपणे कसे बोलतायत? लक्षात घ्या, त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि म्हणून एका बाजूनं भुजबळांना हवा देण्यामध्ये फडणवीसांचा काही छुपा रोल आहे का याची सुद्धा चर्चा त्यानिमित्तानं खूप झालेली होती. आणि म्हणून आता भुजबळांचं परत येणं हे एक प्रकारे फडणवीसांनीच साधलेली ही काही योग्य टायमिंग आहे का, की त्यांनी वाट बघितली की त्यांना परत घ्यायचं कधी आणि त्यानुसार हे ठरवलेलं आहे. आणि मी जसं सुरुवातीला म्हटलं की छगन भुजबळ हे शिवसेना फोडणारे पहिले नेते आहेत. त्यावेळी 6 आमदारांना घेऊन ते आपल्या मंडल कमिशनच्या मुद्द्यावरती बाहेर पडलेले होते. त्याच्यानंतर त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले, ते जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. अशी सगळी बॅकग्राऊंड असताना महाराष्ट्राच्या सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ नसणं हीच खरं तर एक आश्चर्यकारक गोष्ट होती, पण आता ते आलेले आहेत. आता हा देखील प्रश्न बघावा लागेल की नाशिकच्या पालकमंत्रीपदाचं नेमकं काय होतंय. सध्या राज्यामध्ये 2 जिल्ह्यातल्या पालकमंत्रीपदावरून खूप वाद चालू आहेत, एकतर नाशिक आणि दुसरं म्हणजे रायगड. रायगडमध्ये तटकरेंच्या विरोधात शिंदेंचे आमदार जे आहेत ते सगळे नाराज आहेत आणि तिकडं नाशिकमध्ये गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद नेमल्यानंतर शिंदे गटाचे बाकी सगळे लोक जे आहेत ते नाराज झालेले होते. आता त्या सगळ्या याच्यामध्ये छगन भुजबळांची भर जी आहे ती पडलेली आहे.
तुम्हाला काय वाटतंय नाशिकच्या पालकमंत्री पदाबद्दल, नेमका काय निर्णय घेतला जाईल, तुमची मतं या सगळ्या संदर्भातली काय आहेत कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि 15 डिसेंबर ते आज एक 20 मे अवघ्या 6-7 महिन्यामध्ये भुजबळांचं हे पुनरागमन झालेलं आहे. ओबीसी चेहरा म्हणून जरी त्यांना परत आणलेलं असलं तरी आत्ता या क्षणाला इतके सगळे भ्रष्टाचाराचे आरोप होऊन सुद्धा भाजप त्यांना दूर ठेवू शकलेलं नाहीये. खरं तर देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंच्या पक्षातल्या काही लोकांना म्हणजे अब्दुल सत्तार असतील किंवा तानाजी सावंत असतील यांना त्यांची प्रतिमा खराब आहे म्हणून बाहेर बसवलं. तो शब्द एकनाथ शिंदेंना ऐकावा लागला. पण देवेंद्र फडणवीसांनी मग भुजबळांच्या बाबतीत नेमका काय निकष लावला? भुजबळ यांची प्रतिमा तितकीशी मलिन नाही आहे असं त्यांना वाटतंय का, की ते अजूनही उपयुक्त जास्त आहेत राजकारणामध्ये म्हणून त्यांचा हा शपथविधी इतक्या तातडीने परत झालेला आहे. आज खरं तर एकच शपथविधी झाला आणि राजभवनामध्ये अगदी थाटामाटामध्ये केवळ भुजबळांसाठी सगळं राजभवन जे आहे ते पूर्णपणे सजवलं गेलं. या सगळ्यामधूनच भाजपची किती मजबुरी आहे भुजबळांना परत आणण्यासाठीची हे पण दिसतं आहे. भुजबळ तेव्हा मंत्रिमंडळामध्ये का नव्हते याची बरीच चर्चा झालेली होती, ज्याच्यामध्ये मराठा असंतोष हे कारण दिलं जात होतं. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यानंतर पुन्हा ओबीसी चेहरा म्हणून धनंजय मुंडे बाहेर गेल्यानंतर त्यांना परत आणलेलं आहे. याच सगळ्या स्थितीवरनं आपल्याला दिसतं की या सगळ्या गणितांची राजकारणामध्ये किती जुळवाजुळव सातत्यानं सुरू असते. आता जाता जाता एक प्रश्न तुम्हाला हा पण विचारायचा आहे की ज्या अर्थी धनंजय मुंडे यांच्या जागी छगन भुजबळ आलेले आहेत तर मुंडेंचा पुन्हा प्रवेश आता अवघड होईल का? तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही काल रात्रीपासून चर्चेली जाणारी महत्त्वाची घडामोड होती म्हणून आपण थेट लाईव्हमध्ये भेटलेलो आहोत. तुम्हाला त्या संदर्भात नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.